फार उकडतंय असं तुमचंही होतंय का? नक्कीच होत असणार, कारण की मुंबई म्हणू नका, पुणे म्हणू नका, संपूर्ण महाराष्ट्रभरात तापमान प्रचंड वाढलेलं आहे. उन्हाळ्याचा दाह दरवर्षी वाढतच चाललेला आहे आणि त्यामुळे हीट स्ट्रोक म्हणजेच उष्माघात खूप कॉमन आहे. तर आज आपण जाणून घेऊया की हीट स्ट्रोक म्हणजे नेमकं काय, त्याच्यापासून बचावासाठी काय करावं आणि उष्माघात कोणाला झालाच तर प्रथम उपचार काय करावे. ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे संपूर्ण पाहणं आपली जबाबदारी आहे. नमस्ते, मी डॉक्टर संजीवनी आणि आज आपण जाणून घेऊया की हीट स्ट्रोक म्हणजे नेमकं काय. हीट म्हणजे अतिउष्णतेमुळे जे सगळे सिम्पटम्स येतात त्याला उष्माघात किंवा हीट स्ट्रोक असं म्हणतात. ह्याच्यामध्ये होतं काय, शरीराचं तापमान प्रचंड वाढतं, त्वचा कोरडी पडते, खूप जास्त घाम येतो, हृदयाची धडधड वाढते, गळून गेल्यासारखं होतं, निरुत्साही वाटतं, चक्कर येते, बेशुद्ध पडतो माणूस किंवा असंबंधी बडबड करतो, ज्याला की डेलिरियम असं म्हणतात. ह्याचसोबत लो बी पीचे सगळे सिम्पटम्स त्या व्यक्तीमध्ये दिसून येतात. तर हा जो हीट स्ट्रोक आहे हा नेमका होतो का? जर तुम्ही स्वतःला ह्या उष्णतेपासून वाचवलं नाही तर या हीट स्ट्रोकपासून बचावासाठी काय करायचं, वातानुकूलित रूममध्ये बसायचं, हवा मोकळी राहू द्यायची आणि स्वतःला छान हायड्रेटेड ठेवायचं. हायड्रेटेड ठेवायचं म्हणजे व्यवस्थित पाणी प्यायचं, ताक, सब्जा वॉटर हे तुमच्यासाठी अतिशय फायद्याचं ठरणार आहे. लहान मुलं आणि वयस्कर माणसं ह्यांची विशेष काळजी घ्यायची आहे, कारण त्यांना हीट स्ट्रोक लवकर होतो. गार पाण्याने आंघोळ करायची आणि शक्यतो दुपारी स्वस्थ बसून राहायचं. जर आपण शरीराची जास्त हालचाल केली तर शरीरातली हीट वाढते आणि बाहेर हीट आहेच, त्याचमुळे दुपारच्या वेळी शक्यतो निवांत राहायचं. आणि जर का कामानिमित्त किंवा इमर्जन्सीमध्ये तुम्हाला बाहेर पडावं लागलंच तर काय करणार, तर छत्री, गॉगल, स्कार्फ आणि फिकट म्हणजे फेंट कलरचे सुती म्हणजेच कॉटनचे मोकळे ढाकळे कपडे घालायचे. पाण्याची बाटली कॅरी करायला बिलकुल विसरायचं नाही. थोड्या थोड्या वेळाने स्वतःला मस्तपैकी हायड्रेट करत राहायचं आहे. एवढं सगळं करूनसुद्धा जर का कोणाला हीट स्ट्रोक झालाच तर काय उपचार करायचे? प्रथमोपचारामध्ये त्या व्यक्तीला ताबडतोब वातानुकूलित खोलीमध्ये घेऊन जायचे. त्या व्यक्तीच्या शरीराचं तापमान कमी करण्यासाठी थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवणं, थंड पाण्याने त्या माणसाला पुसून घेणं, आईस पॅकचा वापर करणं, ह्या सगळ्या गोष्टी आपण करू शकता. आणि वेळ न वाया घालवता लगेच त्या व्यक्तीला हॉस्पिटलाइज करा, म्हणजे सलाईन, गरज पडल्यास ऑक्सिजन अशा इमर्जन्सी ट्रीटमेंट त्या व्यक्तीपर्यंत पोचवता येतील. त्यामुळे उष्माघातापासून वाचवण्यासाठी स्वतःची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. काळजी बिलकुल करायची नाही आहे, पण काळजी आवर्जून घ्यायची आहे आणि स्वतःला कूल ठेवायचं आहे. बिलकुल गरम व्हायचं नाही आहे इथेसुद्धा. त्याच्यामुळे शांत राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि ही माहितीपर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.